राजा सवाई प्रताप सिंह आहेत आणि या इमारतीचा कालखंड सतराशे अठ्ठ्याहत्तर ते अठराशे तीन आहे. आणि आपण उभे आहो याला स्पेसिफिक प्रताप मंदिर असं म्हटलेलं आहे. हे राजा कवीसुद्धा होते आणि म्हणून त्यांच्या हातात ही मोरपंखाची लेखणी आहे. आता या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की राजा सवाई प्रताप सिंह हे कृष्ण भक्त होते, महान कवी होते आणि त्यांनी डिंगला भाषेमध्ये एक कविता केल्या, हवा महल थाटे कियो सब समझो यह भाव, राधाकृष्ण सिधारसी दरस परस का भाव. प्रताप मंदिरच्या बाहेर शुभम भवतु हे नाम नाव लिहिलेलं आहे. याचा अर्थ येथं शुभ शांती राहावी. अशा रीतीनं हा वीरपेक्षा कवी राजा असं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच इथं ही जी हवा महलची वास्तू आहे तिचा पूर्ण आराखडा आपल्याला या ठिकाणी अभ्यासता येतो.